Welcome to Shridevi Dhamaka channel. इस वीडियो में दिखाई गई जानकारी सिर्फ एजुकेशन पर्पज़ के लिए है. किसी भी रिजल्ट की हम गारंटी नहीं लेते हैं.
मित्रांनो, साथी पेपर सोमवार सोळा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस. बातम्या. टोन एक ते दहापर्यंत पत्ती चार्ट आणि मेन बाजार चार्ट. कोड अचानक राशी सदुसष्ट शहात्तर, सोमवार ऑनलाईन झिरो सहा, राशी ब्लास्ट झिरो दोनचे पत्ते आणि ब्रॅकेट. हमखास तुमची राशी झिरो पंजा त्याचे पत्ते दिले आहेत मित्रांनो. पाठलाग करा डबल झिरोचे घरं. टाईम बाजार जुडी सोमवारी झिरो नऊ एकोणसाठ. आजचे अचूक राशी सोमवारी चार ओपन दिले झिरो दुरी पंजा सत्ता, मंगळवारी एक्का दुरी छक्का सत्ता, बुधवारी झिरो एक्का पंजा छक्का, गुरुवारी दुरी सत दुरी तिरी सत्ता अठ्ठा, शुक्रवारी एक्का चव्वा छक्का जी नववा, शनिवारी झिरो चव्वा पंजा नववा. मिलन डे सु- गुरुवार चौसष्ट एकोणसत्तर, मिलन नाईट सोमवार चौऱ्याण्णव नव्याण्णव, श्रीदेवी सोमवार साठ पासष्ट, श्रीदेवी मंगळवार एकसष्ट सहासष्ट, श्रीदेवी नाईट सोमवार त्र्याहत्तर अठ्ठ्याहत्तर, श्रीदेवी नाईट गुरुवार तीस पस्तीस, कल्याण नाईट गुरुवार साठ पासष्ट. कल्याण राशी धमाका सोमवारी त्रेपन्न, तीन ओपन दिले झिरो तिरी अठ्ठा आणि त्याचे ब्रॅकेट आणि पत्ते दिलेत. मंगळवार पासष्ट, तीन ओपन दिले एक्का पंजा छक्का आणि त्याचे ब्रॅकेट आणि पत्ते दिले मित्रांनो. सत्तर बुधवारी तीन ओपन दिले झिरो दुरी सत्ता आणि त्याचे ब्रॅकेट दिले मित्रांनो. गुरुवारी पंचावन्न झिरो चव्वा पंजा त्याचे ब्रॅकेट आणि पत्ते दिलेत मित्रांनो. गुरु शुक्रवारी एक्क्याण्णव एक्का चव्वा नववा त्याचे ब्रॅकेट आणि पत्ते दिलेत मित्रांनो. शनिवारी अठ्ठ्याहत्तर दुरी सत्ता अठ्ठा त्याचे पत्ते आणि ब्रॅकेट दिले मित्रांनो. ऑल मार्केट आजमावून तरी बघा, एक ते दहापर्यंत पत्ते आणि ब्रॅकेट दिले आहेत मित्रांनो, बघून घ्या एक ते दहापर्यंत. ऑनलाईन राशी सोमवारी तीन ओपन दिलेले आहेत, दुरी पंजा सत्ता आणि त्याचे ब्रॅकेट आणि पत्ते दिलेत. मंगळवारी एक्का दुरी छक्का त्याचे ब्रॅकेट आणि पत्ते, बुधवारी झिरो एक्का पंजा त्याचे ब्रॅकेट आणि पत्ते, गुरुवारी तिरी सत्ता अठ्ठा त्याचे पत्ते आणि ब्रॅकेट, शुक्रवारी चव्वा छक्का नववा त्याचे पत्ते आणि ब्रॅकेट, शनिवारी झिरो पंजा झिरो चव्वा पंजा त्याचे पत्ते आणि ब्रॅकेट. मिलन डे राशी भविष्यवाणी सोमवारी चार ओपन दिले, एक्का तिरी छक्का अठ्ठा आणि त्याचे ब्रॅकेट. मंगळवारी एक्का चव्वा छक्का नववा त्याचे ब्रॅकेट दिलेले आहेत. गुरुवारी बुधवारी दुरी चव्वा सत्ता नववा त्याचे ब्रॅकेट दिलेले आहेत. गुरुवारी झिरो पं झिरो तिरी पंजा अठ्ठा त्याचे ब्रॅकेट दिलेले आहेत. शुक्रवारी झिरो दुरी पंजा सत्ता त्याचे ब्रॅकेट दिलेले आहेत. शनिवारी एक्का दुरी छक्का सत्ता त्याचे ब्रॅकेट दिले आहेत. मिलन नाईट भविष्यवाणी सोमवारी दुरी एक्का दुरी छक्का सत्ता त्याचे ब्रॅकेट दिलेले आहेत. मंगळवारी दुरी चव्वा सत्ता नवा त्याचे ब्रॅकेट दिलेले आहेत. बुधवारी झिरो तिरी पंजा अठ्ठा त्याचे ब्रॅकेट दिलेले आहेत. गुरुवारी एक्का चव्वा छक्का नवा त्याचे ब्रॅकेट दिलेले आहेत. शुक्रवारी तिरी चव्वा अठ्ठा नववा त्याचे ब्रॅकेट दिलेले आहेत. शनिवारी एक्का दुरी छक्का सत्ता त्याचे ब्रॅकेट दिलेले आहेत. चॅलेंज ऑनलाईन कल्याण झिरो दोन झिरो सात झिरो तीन झिरो आठ त्याचे पत्ते दिलेले आहेत. बावन्न सत्तावन्न त्रेपन्न अठ्ठावन्न त्याचे पत्ते दिलेले आहेत. चॅलेंज ऑनलाईन मेन बाजार बेचाळीस सत्तेचाळीस त्रेचाळीस अठ्ठेचाळीस त्याचे ब्रॅकेट पत्ते दिले आहेत मित्रांनो. ब्याण्णव सत्त्याण्णव त्र्याण्णव अठ्ठ्याण्णव त्याचे पत्ते दिलेत मित्रांनो. ऑल मार्केट राशी कोड त्रेपन्नचे घर आणि पत्ते दिलेले आहेत सोमवारी. मंगळवारी सदुसष्ट दिलेला आहे, त्याचे पत्ते आणि ब्रॅकेट दिलेले आहेत. बुधवारी सत्तर त्याचे पत्ते आणि ब्रॅकेट दिलेले आहेत. गुरुवारी झिरो चार त्याचे पत्ते आणि ब्रॅकेट दिले आहेत. एक्क्याण्णव शुक्रवारी त्याचे पत्ते आणि ब्रॅकेट दिले आहेत. चौऱ्याहत्तर शनिवार त्याचे पत्ते आणि ब्रॅकेट दिले आहेत मित्रांनो. नाईट चार्ट पाहून घ्या मित्रांनो. मित्रांनो मेन बाजार मुंबई अंक कोड सत्तावन्न पंच्याहत्तर अचानक राशी सोमवार ऑनलाईन छप्पन हमखास तुमचा राशी एक्का छक्का त्याचे पत्ते दिले आहेत मित्रांनो. पाठलाग करा डबल एकचे घरं. बॉक्स सत्त्याण्णव राशी ब्लास्ट सत्त्याण्णव त्याचे पत्ते दिलेत मित्रांनो.
राशी ब्लॉक.
आचक राशी चक्र सोमवारी चार ओपन एक्का दुरी छक्का सत्ता. मंगळवारी झिरो एक्का पंजा छक्का. बुधवारी तिरी झिरो तिरी पंजा अठ्ठा. गुरुवारी दुरी चव्वा सत्ता नवा. शुक्रवारी झिरो चव्वा पंजा नववा. मेन बाजार राशी मुंबई ऑनलाईन राशी मंगळवारी सोमवारी एक्का छक एक्का दुरी छक्का आणि त्याचे ब्रॅकेट आणि पत्ते दिलेत. मंगळवारी झिरो पं झिरो एक्का पंजा त्याचे पत्ते आणि ब्रॅकेट दिलेले आहेत. बुधवारी तिरी पंजा अठ्ठा त्याचे पत्ते आणि ब्रॅकेट दिले आहेत. गुरुवारी दुरी सत्ता नववा त्याचे पत्ते आणि ब्रॅकेट दिलेत.
शुक्रवारी चव्हाण पंजा नववा त्याचे पत्ते आणि ब्रॅकेट दिले. श्री बाबा का चमत्कार पन्नास दिलेला आहे. मेन बाजार मुंबई राशी धमाका सोमवारी तीन ओपन दिले, सदोतीस तीन ओपन दिले, तिर्री सत्ता आठ आणि त्याचे पत्ते आणि ब्रॅकेट. मंगळवारी तेरा एक्का तिर्री छक्का त्याचे पत्ते आणि ब्रॅकेट. बुधवारी एकाहत्तर एक्का दुरी सत्ता त्याचे पत्ते आणि ब्रॅकेट. वीस गुरुवारी झिरो दुरी पंजा त्याचे पत्ते आणि ब्रॅकेट. आणि शुक्रवारी तीस झिरो तिरी अठ्ठा त्याचे पत्ते आणि ब्रॅकेट. त्रि बाबा का चिराग एक्क्याण्णव दिला मित्रांनो. अंक हे अंक कोड पूर्ण मार्केटसाठी हप्ताभर फॉलो करा. नशीब जु जुगाड झिरो एक झिरो तीन झिरो पाच एकोणतीस एकवीस तेवीस चौऱ्याहत्तर शहात्तर अठ्ठ्याहत्तर. बाजार श्रीदेवी आणि श्रीदेवी नाईट चार्ट पाहून घ्या.
व्हिडिओ शेवटपर्यंत पाहण्यासाठी धन्यवाद. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.